हा जो व्हिडिओ आहे ना तो काल रात्रीचा आहे आणि कारण मला काल काहीच शूट करता आलं नाही. एक तर मंथ एंडिंग असल्यामुळे मुलांना सुट्टी होती, त्यांची पेरेंट्स मीटिंग पण होती, प्लस त्यांचे पेपर चेकिंग पण होते. त्यामुळे मी तरी नाही जात, मला नाही जात आहे, चिकू लहान असल्यामुळे ते जातात. त्यामुळे मी म्हटलं रात्रीचं जेवढं होईल तेवढं मी शूट करेन. सो जे काही मी स्वयंपाक केला तेवढा मी शूट केला होता आणि आळूची वडी केली होती, ते त्याला आवडत नाही, खायचा प्रयत्न करतो पण त्यामध्ये थोडंसं काही आलं की नको मला असं बोलतो. आणि 9:30 वाजलेत, अजून माझा स्वयंपाकच चालू आहे. 3 मुलं, त्यामध्ये त्यांचा अभ्यास घेणं, चिकूचं सगळं पाहणं, ह्या सगळ्यांमध्ये उशीर तर होतोच. सगळं स्वयंपाक झाल्यानंतर हे मी भांडी वगैरे घासून ठेवली, किचन वगैरे क्लीन केला होता. आणि हे उशिरा आले रात्री, म्हणजे ऑफिसवरून आले होते, त्यानंतर बाहेर गेले. मग तिथं छान यांना भाजी दिसली, मग येताना हे घेऊन आले भाजी.
गुड मॉर्निंग. काल मुलांना सुट्टी होती, आज शाळा आहे आणि आज नाश्त्यामध्ये भाजी चपाती नाही आहे. आज मी डोसा करणार आहे, डोसा आणि चटणी, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इकडे चहा ठेवला आहे, मी अगोदर चहा पिऊन घेते. कितीही अवॉइड करण्याचा प्रयत्न केला तरी चहा काय सुटत नाही. सो मी डोस्याची पुढचं जी रेसिपी आहे, पुढचा जो ब्लॉग आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. इथे माझी चटणी करून झाली आहे ह्यामध्ये आणि डोसा चालू आहे. मुलं आंघोळ करेपर्यंत त्यांचा टिफिन वगैरे माझा बांधून होतो, कारण मुलांच्या आंघोळीचं टेन्शन नसतं मला. ते जेव्हा आंघोळ करतात ना, मुलांना पण त्यांच्याबरोबर आंघोळ करून घेतात. फक्त त्यांचा डबा बांधणं, त्यांना तयार करणं, ते माझी ड्युटी असते. सो आता मी डोसा करते, पण आज भाजी पण करायची आहे. ती कुठली भाजी ती मी तुम्हाला पुढे दाखवेन.
नेहमी काय होतं, मी फक्त डोसा जेव्हा बनवतो ना तेव्हा आम्ही सगळेजण तोच नाश्ता करतो. ह्यांच्या टिफिनलासुद्धा मी तेच बांधते, डोसा आणि चटणी. ह्यांना मी बोलते की भाजी वगैरे करू का, हे बोलतात की नाही असू दे, जे आहे तेच डब्याला बांध म्हणून. मग इथे त्यांना पण टिफिनला मी तेच बांधते जर डोसा केला तर. पण आज तसं नव्हतं, आज मला त्यांचा टिफिन पण वेगळा करायचा होता. सो इथे डोसा करत करत मी दोघांचा टिफिन पण बांधत होते. आधी काय असायचं ना, म्हणजे माझ्या माहेरी आम्ही फक्त 4 जणच आहोत, त्यामुळे आम्ही नेहमी हा डोसाचा नाश्ता करत नव्हतो, केव्हा तरी. पण सासरी आल्यानंतर इथे प्रत्येक रविवारी ना हा नाश्ता फिक्स असायचा. आणि कधी तर मी विसरायचे हे भिजत डाळ किंवा तांदूळ भिजत टाक, कारण याची सवय नव्हती भिजत टाकण्याची ना, मी विसरायचे. तरी मी करायचे किंवा माझ्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत त्या भिजत टाकायच्या आणि सकाळी मी करायचे, कधी त्या करायच्या. पण मला त्यातल्या त्यात डोसा अजिबात जमत नव्हता. एकतर ते जे आहे ना टेक्निक की तवा गरम झाल्यानंतर करायचं वगैरे मला माहिती नव्हतं. आणि तवा कधी थंड असायचा, कधी मीडियम असायचा, कधी गरम. त्यामुळे जो पहिला डोसा मी करायचे ना तो तुटायचा. मग पुन्हा मी ट्राय करायचे, पुन्हा परत तो तुटायचा. म्हणजे तो तव्याला चिकटूनच बसायचा, तो काही निघायचाच नाही डोसा. मग हळूहळू हळू मी शिकत गेले आणि आता व्यवस्थित परफेक्ट होतात डोसा. मग डोसा वगैरे केला, पूर्ण पिठाचा तर केलं नाही, फक्त यांच्या टिफिनला खाण्यासाठी नाश्त्याला, कारण पुढे टिफिनला वेगळं करायचं होतं म्हणून. मग त्याच्यानंतर हिचे मी केस विंचरले. ही जरा रडतेच, केस विंचरताना भरपूर नखरे करते. थोडंसं जरी गुंता झाला की त्रास होतो हिला, तरी मी खूप सावकाश करत असते. ह्याचा इथे नाश्ता झाला होता आणि ह्याला नेहमी सवय असं कॅमेरा ऑन झाले की हे सगळं असं करायचं. सो हिचं केस वगैरे विंचरून झालं, हिचा छान पावडर वगैरे लावून मी हिला कुंकू वगैरे लावला. आणि तसंच बाजूला जो आहे ना तो यश पण बोलतोय, कारण तो रडत होता कारण त्याच्या पप्पाने त्याला ओरडलं होतं, तो मस्ती करत होता, तर तसंच त्याला ओरडा बसला आणि तसं तो रडत पण होता. मग हिचं सगळं आवरून झाल्यानंतर हिला नाश्त्याला दिलं. सोबत चिकू पण आहे, तो जरा शांत बसतो म्हणून या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करून घेते, नाहीतर तो रडायला लागला किंवा किरकिर करत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी मला पॉसिबल नाही होत सकाळी करणं. तो थोडा शांत बसतो म्हणून शक्य आहे. सो ह्याला कुंकू लावला आणि ह्याला म्हटलं की बघ जरा कॅमेरामध्ये, तर बघायला लागला असा.
बाय यश.
Bye mummy.
त्याला जेव्हा बाय करायला आपण सांगतो ना तेव्हा बाय नाही करणार. जेव्हा विठ्ठल विठ्ठल कर असं म्हटलं की तेव्हा नाही करणार. जेव्हा कोणी नसेल ना तेव्हा एकटा पाळण्यामध्ये झोपलेला असतो, म्हणजे पाळण्यात जेव्हा असतो तेव्हा विठ्ठल विठ्ठल करणार, तेव्हा बाय करून असा हात हलवणार. असा छुपा रुस्तम आहे चिकू. चिकू विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल. आता किती पण सांगा तुम्ही, पण तो काही करणार नाही. शेपूची भाजी आहे ना नेहमी करताना मी लसूण आणि हिरवी मिरची ना ठेचून टाकते, थोडंसं मीठ टाकून. पण घाई होतोय कारण नाश्ता करावरून वेगळं टिफिन करणं म्हणजे दोन्ही करावं लागतं, त्यामुळे थोडी घाई तर होतेच. त्यामुळे आत्ता करताना मी फक्त मिरची कापून टाकणार आहे बारीक मीडियम आकारामध्ये आणि लसूण ठेचून टाकेल, तो छान लागते तशी पण भाजी. झालं आहे, आता मी नाश्ता करते. आता 10:15 वाजले, पण मी माझ्यासाठी डोसा करते ना तो थोडासा वेगळ्या पद्धतीने करते. खूप काही नाही पण थोडंसं एक गोष्ट आहे, त्याच्यावरती ना थोडासा आपला घरगुती जो काळा मसाला असतो ना तो थोडासा टाकायचा आणि क्रिस्पी होईपर्यंत त्याला छान म्हणजे काढायचा नाही, क्रिस्पी होईपर्यंत ठेवायचा. डोसा असा त्याचा तो सुटायला पाहिजे. सी आणि हे आपण सांबर बरोबर
किंवा चटणी बरोबर पण खाऊ शकतो. पहा किती क्रिस्पी झाले आणि मी नेहमी असेच खाते.
भक्तीला ताप आलाय म्हणून हिला हिच्या टीचरने घरी पाठवलंय. हिला औषध पाजवलं होतं आम्ही ना आणि थोडंसं अंग तिचा गरम आहे म्हणून पाठवलं. तर आता हिला भीती, टेन्शन ह्याचं आलंय की यश कसा करेल. यशला माहिती नाही मम्मी, मी त्याला सांगून नाही आले की मी चालली आहे म्हणून तुम्हाला शोधेल किंवा टिफिन वगैरे खाताना तो माझ्याकडे, कारण लंचच्या वेळेला ना हे दोघं एकमेकाला भेटतात. ही तरी त्याच्याकडे जाते किंवा तो तरी हिला भेटतो वगैरे. आणि ही आता बोलते की मम्मी टीचरला फोन कर, सांग त्याला की मी आले आहे घरी, नाही तर तो मला शोधेल आणि कोणीतरी त्याला पाडवेल, कोणतरी त्याला धक्का देईल, तो पडेल. कारण त्याला जर काही झालं ना तो हिच्याकडे जातो. कोणी पेन्सिल घेतली, कोणी त्याला धक्का दिला, अचानक खेळता खेळता पडला वगैरे, तो हिच्याकडे जाऊन सांगतो. आणि हिला आता तेच टेन्शन आलं की काय होईल, कारण मी तर सांगून नाही आले यशला म्हणून.
लाव ना टीचरला फोन.
<laughs> अगं टीचर आहे ना तिथं, इकडे.
मग ते मारले असतं मी खायला नव्हतं.
तसं काही होणार नाही. माझं जे काही मॉर्निंगचं रुटीन असतं ना ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. जर व्लॉग आवडला असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.